नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दोन हजार तीसमध्ये निवृत्त होणाऱ्या खाजगी कर्मचाऱ्यांना दरमहा किती पेन्शन मिळेल याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दोन हजार तीसमध्ये निवृत्त होणाऱ्या खाजगी कर्मचाऱ्यांना दरमहा किती पेन्शन मिळेल ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दोन हजार तीसमध्ये निवृत्त होणाऱ्या खाजगी कर्मचाऱ्यांना दरमहा किती पेन्शन मिळेल, तुम्हीही करू शकता गणित. बघा, E P F O pension update. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांना त्यांच्या वृद्धापकाळातील आर्थिक सुरक्षेची नेहमी नेहमी चिंता चिंता असते. पण जर तुमचे भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान जात असेल तर तुम्हाला निराश होण्याची गरज नाही. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची ई पी एस ही योजना खाजगी नोकरदारांसाठी एक वरदान ठरत आहे. जर तुम्ही जर तुम्ही येत्या काही वर्षात म्हणजे दोन हजार तीसमध्ये निवृत्त होण्याची योजना आखत असाल तर निवृत्तीनंतर तुमच्या हातात दरमहा नेमकी किती पेन्शन येईल याचे सोपे गणित आज आपण समजून घेऊया. बघा, पेन्शनचा पैसा येतो कुठून? तुमच्या मासिक पगारातून पी एफसाठी कपात होणारा पैसा हे दोन भागांमध्ये विभागला जातो. त्यातील एक भाग म्हणजे तुमच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा होतो आणि दुसरा भाग म्हणजे कंपनीच्या योगदानातून कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये या ठिकाणी जमा केला जातो. हीच जमा झालेली रक्कम नंतर तुम्हाला पेन्शनच्या स्वरूपात मिळते. मात्र यासाठी कमीत कमी दहा वर्षाची नोकरी पेन्शनसाठी पात्र सेवा पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. सामान्यतः अठ्ठावन्न वर्षाच्या वयात पूर्ण पेन्शन मिळते, पण पन्नास वर्षापासूनही कमी पेन्शन घेण्यास सुरुवात करता येते. बघा, पेन्शन काढण्याचे सोपे सूत्र. तुम्हाला मिळणारी मासिक पेन्शन बरोबर पेन्शनसाठी गणला जाणारा पगार गुणिले नोकरीची एकूण वर्ष. या सूत्रासाठी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बघा, पेन्शनच्या गणनेसाठी कमाल कमाल पगार मर्यादा म्हणजे basic salary plus D A सध्या पंधरा हजार रुपये प्रति महिना हे निश्चित करण्यात आली आहे. तुमचा मूळ पगार यापेक्षा जास्त असला तरी गणना फक्त पंधरा हजार रुपयांवरच होईल. तुम्ही ई पी एसमध्ये किती वर्षे योगदान दिले आहे हा काळ विचारात घेतला जातो. बघा, दोन हजार तीसमध्ये निवृत्ती झाल्यास किती पेन्शन? समजा समीर नावाचा एक कर्मचारी दोन हजार तीसमध्ये निवृत्त होणार आहे, तोपर्यंत त्याच्या नो नोकरीची एकूण प वर्ष पंचवीस होतील. म्हणजे पेन्शन गणनेसाठी कमाल पगार पंधरा हजार रुपये निश्चित असल्याने कन्हैया याची मासिक पेन्शन खालीलप्रमाणे असेल. म्हणजे समीरची मासिक पेन्शन पंधरा हजार रुपये पंचवीस वर्ष भागिले सत्तर म्हणजे सुमारे पाच हजार तीनशे सत्तावन्न रुपये हे दरमहा.
याच हिशोबाने समीर यांना निवृत्तीनंतर दरमहा सुमारे पाच हजार तीनशे सत्तावन्न रुपये पेन्शन मिळेल. बघा, जास्त पेन्शनवर सरकारची मोठी अपडेट. खरं तर पेन्शनच्या मुद्द्यावर सरकारही सक्रिय आहे. कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी नुकतेच संसदेत सांगितले की ई पी एफ ओने जास्त पेन्शनसाठी आलेल्या सुमारे नव्याण्णव टक्के अर्जावर प्रक्रिया पूर्ण केली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार विभाग हे वेगाने काम करत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी दोन हजार तीसमध्ये निवृत्त होणाऱ्या खाजगी कर्मचाऱ्यांना दरमहा किती पेन्शन मिळेल याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.